राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य धन्यकुमार गुंडे यांनी सोलापुरातील नुकतीच वालचंद शिक्षण समूहास सदिच्छा भेट दिली.
राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य धन्यकुमार गुंडे यांनी नुकतीच वालचंद शिक्षण समूहाला सदिच्छा भेट दिली. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वालचंद शिक्षण समूहाचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी हे होते. या प्रसंगी राज्य अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य फुलचंद जैन, डॉक्टर देवगौडा पाटील, डॉक्टर चंद्रकांत चौगुले, वालचंद शिक्षण समूहाचे विश्वस्त भूषण शहा, पराग शहा यांच्यासह वालचंद शिक्षण समूहातील सर्व प्राचार्य, प्राध्यापक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. धन्यकुमार गुंडे यांनी विविध अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांच्या प्रतिनिधींशी, विद्यार्थ्यांशी आणि विश्वस्तांशी संवाद साधून समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला. याप्रसंगी त्यांनी आपले विचार मांडले. दरम्यान विद्यापीठ आणि शासन स्तरावर अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांना येणाऱ्या अडचणींबाबत डॉक्टर रणजित गांधी यांनी धन्यकुमार गुंडे यांना निवेदन दिलं.
To educate the re-, re-educate the educated people, because in all the schools, from Montessori or lower K G or kindergarten up to P H D, one thing is very much certain, the government gives some curriculum and the teachers are bound to teach that curriculum also. Whether to go beyond that, whether to jump beyond that, it is up to you. But normally what I have seen in so many universities and so many schools, and with, with also so many students also, घंटी जब बजती है और मैं बाहर कहाँ निकल जाऊँ.